पण आज पेडगावच्या फाटीला म्हणजे वडूजच्या मैदानाला आलोय. कुठली कुठली बैल आल्यात हे आपण आज दाखवणार आहे. आणि बरीच नामवंत बैल आलेले आहेत. आणखीन पहिला आज आपल्या बैलापासून चालू करू. शेतकरी राजा गणवट साहेब आहेत, त्यांचा राजा सुद्धा मैदानात आलाय. तिथनं सुरुवात करूया आपण. मित्रांनो बघा, हे शेतकरी राजा गणवट साहेब आहेत, यांचा राजा आहे
राजा.
शेतकरी राजा आणि निसर्गाची नाळ. रोज लोकांची आम्ही बैल दाखवतो, आज आमचं दाखवतोय खोंड. चांगला पळतोय याला. एक बिनजोड झाली आणि एक दोन मैदानात गटपास सुद्धा आहे, आज आणलेला आहे. इकडं हे कोणाचा आहे?
ही पक्षा, ही राजापूरकरांचा पक्षा.
राजापूरकरांचा पक्ष आहे. लक्ष्या का पक्ष्या? लक्ष्या होय, लक्ष्या.
इकडे खाली आहे.
अजून आहे का इकडं?
काय काय
हो हो, पळत येतोय अंगा. ह्याचं नाव काय?
भारती भारत.
भारत. राजापूरचाच आहे ना?
हम्म राजेंद्र सूर्यवंशी, राजू सूर्यवंशी यांचा भारत.
राजेंद्र सूर्यवंशी यांचा भारत. वळीनं बैल बांधलेले आहेत. हो, याचं नाव काय? ह्याच ह्याच ह्याचं बावऱ्या. कुठलं गाव? वर्धनगडचं का? आणि हो ह्याचं गाव वर्धनगडचाच आहे. बा खोंडाचा पारा कसा आहे, जबरदस्त काम आहे. काका ह्यो कुठला आहे? वाजोळे. बैलाचं नाव? आणि ह्याचं शिंगम. गाडीत काय बाजी? गाडीत एक आहे अजून बाजी बघा जुना. हो, कुठला आहे बैल? कुठलं गाव? हा, कराडचा वाटेगावचा सुंदर. कुठलं गाव म्हणलं? कराडचा सुंदर आहे. भरपूर बैल आहेत. आदतचं मैदान म्हटलं की काय केलंय हाताला. आलो बैल बघून. ए के फोर्टी सेवन. कुठला आहे बैल?
कुकडवाडचा
कुकडवाड. काय नाव आहे? A K forty Shambhu.
A K forty seven Shambhu.
A K forty seven Shambhu. चांगला आहे, जातीचा खोंड आहे बघा. आदतच आहे होय?
नाही, आता दुसरा झालाय.
दुसरा आहे. आणि हा ह्याचं नाव
सम्या.
सम्या.
बलराम आहे का बलराम? दादा मोरे काम चाललंय सकाळ सकाळी ठोकायचं, त्यांचा बलराम आहे. ह्याचं काय नाव आहे? जोकर. मालकाचं नाव जयेश पाटील यांचा जोकर आणि राहुल गोरे दहिवडी. आणि ह्याचं काय नाव आहे? बैल आता जेवढी दाखवता येईल तेवढी आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. कोणाचा ठेवायचा नाही, बारीक नाही मोठा नाही, सगळ्यांची बैल दाखवण्याचं काम करूया. हम्म? भरपूर गाड्या ऑनलाईन नोंद झाल्यामुळं. हो, काय नाव आहे याचं? याचं नाव काय?
ससा.
हां, ससा.
ससा.
कुठलं गाव?
वांगणी.
वांगणी. आणि त्या बैलाचं?
वायर.
व्हायरस. गाव तो पण वांगणीचाच. बरं बरं. आणि हे बालमा कुठला आहे?
वांगणी.
वांगणी. भरपूर बैल आलेत. वांगणी कुठे येत आहे? कुठला तालुका? बदलापूर, ठाणा. ठाणा. मुंबईवरनं बैल आज इथं पळायला आलेत बघा मित्रांनो. पावसाळ्यामुळं बिनजोड बंद असतात, त्यामुळं घाटावरती बैल पळायला येतात. शिव शेठ कुठला आहे बैल?
हॉटेल दक्कन पटन नसरापूर.
नसरापूरचा शिव. मगाशी पोरगा म्हणत होता. हा ते. बघा, हा नसरापूर हॉटेल दक्कन पठार का?
हा, हॉटेल.
चांगला खोंड आहे मित्रांनो. कुठला आहे खोंड? नाव काय बैल? वाघोलीकरांचा चिके आहे. आणि ह्याचं
देवडीकरांचा सावकार.
दिवडीकरांचा सावकार. बघा कसा पार आहे. ही जुना बैल आहे. नाव काला नाव काय माहित नाही मला. मालकांचं कोणी तर नाही आता सध्याला. नमस्ते. कुठला आहे? ह्याचं नाव काय? बघा राग कसलाय वासराला. पुसे सावळीकरांचा मटका. जबरदस्त मार्का दिसतोय हा.
लय मार्क.
आणि हा
पुष्पा.
कड कडगुणकरांचा पुष्पा आणि हा सुलतान.
भरपूर बैल आलेले आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हो, हा ह्याचं नाव काय आहे? हा गाव दरुजकरांचा रॅम्बो. आणि ह्याचं दरुजचाच आहे का? पण दरुजचा राजा. टांग बघा कसं टांग्याला ठेवायला खाली ठेवत नाही टांग, त्यामुळं घोडी बिडी सगळं कार्यक्रम ओके. शेट कुठला आहे बैल? बैल कुठला आहे गाव?
पुणे केवळे.
किवळे. आणि काय नाव आहे बैलाचं?
सुलतान.
किवळेकरांचा सुलतान. आणि हा एम एच
हा एम एच बारा सुंदर केकवीकरांचा.
किकवीकरांचा सुंदर. हा कुठला आहे कोण नाही माहित काय हो?
निसर्गाची नळ
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. शिव शिव कुठलं गाव? शिरवळकरांचा शिव. आणि ह्या ओम्या. बघा खिलार आहेत तिन्ही वासरं जबरदस्त आहेत. बच्चा आहे अजून वराडतोय. हो, कुठला आहे बैल? बैल वेणेगाव. नाव काय बैलाचं? हा तेजा. वेणेगावचा तेजा. हा नमस्ते. हा कुठला आहे बैल?
ह्याचा आहे अं, दावणवाडीचा.
काय नाव
ए, नाव काय रे ह्याचं?
बैला?
त्याचं मनसूर नाव आहे.
मनसूर. गाव कुठलं?
शिरगावकर.
शिरगावकर. आणि ह्या सुलतान कुठलं गाव? मांडवेकरांचा. आणि पलीकडं
सोनापूर.
सोनापूरचा सोन्या, सोनापूरकरांचा. ह्यो मांडव्याचा सर्जन. पलीकडं काय नाव आहे बैलाचं? हा पहिल्यांदाच आला का इकडं?
नाही, दोन तीन आला.
बैल चांगला आहे. संभाजीनगरची शांत असतात पण ह्यो रागीट आहे. हा
मागच्या मैदानला बी होतं पेडगाव.
राहिलेला फायनलला नाही,
नाही नाही, बकासूरनं टाका टाकीत मारलाय सेमीला.
सीमेला बकासूरच्या सीमेत होता.
हा, नऊ नंबर तास.
मित्रांनो हा नऊ नंबर तासावरून मागच्या पेडगावच्या मैदानाला पळाय सुंदर. छत्रपती संभाजीनगरवरून आलेला आहे ना. तुम्ही लय लांब बैला बसणं राहिल्या, बैलाचा चॅनेल आहे ना आपला. <laughs> नवीन नवीन खोंड लय देखणी देखणी बघायला मिळतात मित्रांनो. बघा चांगला राजागतच आहे घरणिकीच्या. काय नाव आहे?
बाज्या.
बाजा. गाव कुठलं? मांडवेकरांचा बाजा. मालक फाटी दाखवाय निघालाय का? नाही जाऊ द्या, परत येतो. सगळ्यांचं चाललंय थोडं थोडं घेत. ह्याचं काय नाव आहे?
पक्ष्या.
पक्ष्या. गाव कुठलं?
पेडगाव.
पेडगाव. गाव गावचीच बैल आहेत आज. हे कोणाचं आहे हो? कुठला आहे हो कोण? आंधळीचं नाव काय? आंधळीकरांचा बाब्या. हे कुठला आहे? हा, नाव काय? मायणीकरांचा राणा. बैलामुळं गावाचं नाव सगळीकडे ओळखलं जातं. हो का बदलली जागा? मित्रांनो ठाकूर आलाय बरेच दिवसात आज आपल्याला इकडच्या मैदानात बघायला मिळाला.
ग्रुप आंबवडे ब हा गड क्रमांक या मैदानातला दोन आहे. दोन परत एकदा ऐका, दोन ऐका.
सदाभाऊ मास्तर यांचा ठाकूर.
गड क्रमांक दोन, एक वरती सुलतान ग्रुप आंधळी अ, दोन वरती प्रल्हाद मधले पी एस I Kalewadi, तीन वरती कुमारी विरासुने डॉलर फॅन्स क्लब कालवडे, चार वरती सिद्धनाथ प्रसन्न कुमारी अहिल्या दीपक
इकडं अर्जुन बसलाय, कायम निवांत बसलेला असतोय बैल. हो याचं काय नाव आहे?
पाच वरती साई कृपा थैमान ग्रुप कलेढोण अ, सहा वरती आरोही जितेंद्र घरत खडूस पांदन खारघर,
तिकडचाच आहे का? गाव गाव वडकीला घेतलाय का? बापू आंबेकर वडकी यांना घेतलाय बघा सोन्या.
सात वरती कैलासवासी दादा टोंबरे किवळ ब, आठ वरती पृथ्वीराज पैलवान वडूज आणि नऊ वरती यल्लमा देवी प्रसन्न सोन्या ग्रुप आंबवडे ब. हा गट क्रमांक या मैदानाचा दोन आहे, तीन आहे का?
इकडं फाजील आलाय दैवत गोवेकर
एक वरती कावार फॅन क्लब गडशिंदी अ, गड क्रमांक तीन तास क्रमांक सागरदादा साळुंके देगाव अ, गड क्रमांक तीन तास क्रमांक तीन कैलासवासी दादा ठोंबरे वाठार किवळ अ, गड क्रमांक तीन तास क्रमांक चार संत बाळूमामा प्रसन्न पिंपरी मान, गड क्रमांक तीन तास क्रमांक पाच नीलाबाई प्रसन्न वडूज अ,
फाजीलराव. बैलाचा रुबाब आणि देखून पण बघा कसं आहे, उभं राहणं कसं आहे, एकदम शांत बैल. आणखीन भरपूर बैल आले, सगळे दाखवण्याचा प्रयत्न करू. शरद ड्रायव्हर आंधळीकर बी आल्यात.
क्रमांक सहा
नमस्ते नमस्ते.
सेवागिरी प्रसन्न आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव.
कुठं आलो की घेऊन? तिकडं पलीकडं का? बरोबर.
गड क्रमांक तीन तास क्रमांक आठ ज्योतिषा प्रसन्न कुकुरवाड,
हो काय नाव आहे हो? गाव कराडचा सोन्या आहे मित्रांनो.
मानदेव प्रसन्न कुकुरवाड आणि गड क्रमांक तीन तास क्रमांक नऊ भैरव प्रसन्न
आणि पलीकडचा
मगाशी घेतला की सुंदर.
पारगाव हा गड क्रमांक तीन आहे.
सुंदर घेतलाय ना.
गणेश तांबे स्टेपलर घेऊन या.
ह्याचं नाव काय आहे?
गड क्रमांक तीन आहे का?
कावार आहे, पण कावार नाव ठेवायला पाहिजे होतं.
अ
जबरदस्त बघा पारा कसा आहे वासराला.
देगाव, तीन होते कैलासवासी दादा टोंबरे वाठार किवळ चार वरती संत बाळूमामा प्रसन्न पिंपरी मा.
जबरदस्त पारा होता वासराला, सुंदर.
नीलाताई प्रसन्न वडूज.
कुठलाही वरण्या वासराचं नाव?
प्रसन्न आम्रपाली
हा, हिम्मत.
सात वरती सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव ब.
ह्याचं नाव
आठ वरती ज्योती प्रसन्न
रावण.
रावणगाव.
हॉटेल पंधरा बनागताने.
हॉटेल आप्पांचा डाबा नागटाणे यांचा रावण.
आणि नऊ वरती भरणा प्रसन्न पारगाव. हा गडी क्रमांक या मैदानाचा तीन आहे.
ह्यो कुठला आहे?
चार आहे का? गडी क्रमांक चार जाहीर केला जातोय. गडी क्रमांक
हो, याचं काय नाव आहे? पोपटराव. गाव पंधरे. लांबून आल्यात बारामती तालुक्यातनं. पंधरे. पोपटराव नाव आहे का बैलाचं? एका कासऱ्यावर बांधलाय बघा. सगळी बैल, भरपूर बैल आल्यात, रेकॉर्ड ब्रेक.
गडी क्रमांक चार तास क्रमांक
हो, काय नाव आहे त्याचं? ह्याचं नाव काय? हा, बिल्ला. गाव एकसळ, वाई एकसळ बिल्ला.
वाखरी फलटण. गडी क्रमांक चार तास सरकार ग्रुप पेडगाव. गडी क्रमांक चार तास राहुल विठ्ठल कांबळे सिद्धेश्वर थोरात कोरडी.
बैल भरपूर आहेत मित्रांनो, मालक असत्यात नसत्यात. चिट्ट्या काढायचं काम चाललंय तिकडं. पलीकडं नाचा आलाय.
क्रमांक चार तास क्रमांक आठ बाळाई प्रसन्न आगरी क. आणि गडी क्रमांक चार तास क्रमांक नऊ कार्तिक बाबा गार्डी क.
कुठलं काय नाव आहे याचं? गाव बुधकरांचा लक्ष.
हो,
आणि हो
तो राजापूरचा.
राजापूरचं काय नाव? राजा नाही ना
हा.
पलीकडं? हा, कुठं कोण? विठ्ठल ड्रायव्हर. भरपूर मित्रांनो रेकॉर्ड ब्रेक बैल आलेत. काय नाव आहे ह्याचं? लायगर. कुठलं गाव? लोणंदचा लायगर.
ते सगळ्यातच आहे.
विठ्ठल ड्रायव्हर आणि निंबाळकर सरांच्या दावणीची दोन बैल आले ती. हा छोटा सुंदर आहे आणि साई ना, साई छोटा सुंदर आणि साई सुद्धा आज आणलेत आदतच्या मैदानाला. बघा बैल नाव गे माणूस गेला तरी आयुष्यभर नाव निघतं, असा हा खेळ आहे बैलगाडी क्षेत्राचा.
बादल का? कुठलं गाव? अंबरनाथ आणि वाटेगावकरांचा बादल. इकडे एक्का. चालू सीझनला दोन्ही मैदानं, पाठीमागचं पेडगावचं हिंद केसरी किताबाचा मानकरी, एक नंबरचा मानकरी एक्का आणि परवाच्या मैदानाचा राजाबरोबर पळून एक नंबर केलेला एक्का. अमित शेठ भाडळे आणि अधिक पैलवान कळंबी आणि शंभू फ्लॅटचा मानकरी. दोन्ही बैल एकदम जबरदस्त आणि नाव केलेलं आहे मालकांचं. हा सरपंच आहे.
सरपंच आहे की सरपंच आणि तो सार्थक गाडगे.
तुझं नाव काय? सार्थक सार्थक गाडगे.
गाडगे.
इकडे सरपंच बांधलाय, तो बी त्यांच्याच दावणीचा आहे. हे काय बारका, ह्याचं काय नाव आहे?
वादळ.
वादळ. नवीन घेतलंय का वादळ? मित्रांनो, भरपूर बैल आहेत, रेकॉर्ड ब्रेक जेवढे आहेत तेवढे घेण्याचा प्रयत्न करतोय. हां,
आमचं घ्यायचं आहे.
कुठे? पलीकडे बांधलाय का? बरोबर, घेऊ आता ही वरचं कडकडं जाऊन जरा. मित्रांनो, वेळेअभावी आता मैदान चालू होतंय. आपला बी बैल पळवाय आणलाय, त्यामुळं जेवढी दाखवता येईल तेवढं बैल दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून खाली बघू शकताय, रेकॉर्ड ब्रेक गाड्या इथं आलेल्या आहेत त्या, त्यामुळं थोडासा वेळ जाणार आहे. पावसाचं वातावरण नाही, एकदम चांगलं वातावरण आहे. मैदान एकदम चांगलं होईल आज. रेकॉर्ड ब्रेक बैल आलेत. कोणाची बैल घेतली असतील नसतील, वेळेअभावी काही जण लेट येतात, त्यामुळं बैल घेऊ शकलो नाही. परंतु बघू शकताय इकडं गाड्या दोन्ही साईडला पेडगावच्या टेकडीच्या तेवढीच बैल आहेत. पेडगावची टेकडी गजबाजाय चालू झाली आता.
आमचा एकदा स्पष्ट घ्या आम्हाला.
घेणार की पेडगावच्या मैदानाला पळा येण्याचा विशेष काय?
पेडगावच्या मैदानाला येणं म्हणजे सगळ्यात मोठं मैदान आहे.
हा, आणि पळायला फाटी बी चांगली.
पळायला फाटी बी चांगली आहे आणि
तुम्ही कुठली बैल आणल्यात?
आम्ही मच्छिंद्रगड, किल्ले मच्छिंद्रगडचा आहे आम्ही.
हा
आम्ही सोन्या आणलाय, अं, संदीप पाटील यांचा बैल, आणि इथं पाठीमाग बांधले.
हा हा, कुठं बांधल्यात? बर बर बर,
आणि आमचा खोंड एक आहे, आदत आहे, तो घेऊन आलोय.
नक्की शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार नमस्कार. लोकांना जागा धरून बसली आताच.
प्रत्येक जण महत्वाचा असतोय.
मांडवे गोंडवे वडू उल्फ
तुम्ही इथं बघू शकताय, अं, चणे फुटाणे विकणाऱ्यांना सुद्धा बरोबर जागा आपापल्या स्पेशल पकडतात.
लेंगरे आणि नवला श्री मल्हार प्रसन्न कोरेगाव. हा गड क्रमांक सात गड क्रमांक आठ गड क्रमांक आठ तास क्रमांक एक आई सदावाडी प्रसन्न एस के ग्रुप.
मोठमोठी मालकं बसलेत.
गड क्रमांक आठ तास क्रमांक दोन काळवाय प्रसन्न मालोजी बाळू जाधव जाधववाडी फलटण.
बैलगाड्या अजून येते बघा.
गड क्रमांक आठ तास क्रमांक तीन प्रसन्न कुमारी अमोल निगडे.
गोधन.
गड क्रमांक आठ तास क्रमांक चार भरत प्रसन्न सोनू मोनू कुसूर.